नमस्कार मित्रांनो, मी kokan kar sagar आपण नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. तर कशात एकदम मजेत आहे, तर मजेतच राहा. तर सगळ्यांना शुभ सकाळ. तर आत्ता वाजलेत दहा साडेदहा वाजलेत मस्त आहे की. तर आजचा ब्लॉग तुम्ही थंबनेल बघून समजलं असेल कशाबद्दल ब्लॉग होणार आहे आज, मस्त की सुंदरसा. तर बोला राधे राधे मस्त की. तर तुम्ही स- आपल्या साईबाबाचं दर्शन ब्लॉग बघितलं असेल आणि दादर ते शिर्डी प्रवास कसा केला तर नक्कीच ते ब्लॉग बघितलं असेल, नक्की जाऊन बघा, आपल्या चॅनलवरती आलेलं आहे. तर खूप मस्त प्रवास झालेला आहे, ते पण मस्त दर्शन पण. आणि आजचा ब्लॉग म्हणजे आज श- शनिवार आहे आणि उद्या रविवार आहे, परवा गावी जाणार आहे. तर म्हणलं चला तर मग आजचा दिवस जाऊन येऊ, कारण मी गावावरून आलो तेव्हा पण प्लॅन घ्या झालेला आहे माझा, इकडे पण जायचं आहे ठाण्यामध्ये इस्कॉन टेम्पल. ते तुम्हाला कुठे आहे ते नक्की समजेल आणि किती खर्च होतो जाण्याचा आणि कु मुंबईमध्ये तुम्ही कुठून वगैरे असाल तर नक्की तुम्हाला कुठे यायचं, कुठून यायचं असेल आणि कसा वगैरे यायचं असेल तर नक्कीच या ब्लॉगमधून तुम्हाला समजेल. तर शेवटपर्यंत बघा ब्लॉग कंटिन्यू. आता मी आहे विरारमध्ये, ते विरारमध्ये जाणार ठा वि- ठा दादरला, दादरवरून मग फास्ट लवकर वगैरे पकडून मग ठाण्याला उतरणार. मग तिथून तुम्हाला मी सांगत जाईल कसं वगैरे जायचं ते. तर संपूर्ण हा ब्लॉग बघा आणि त्याच्यामध्ये जास्त म्हणून खूप सिनेमॅटिक वगैरे शूट करणार आहे खूप मस्त की. तर हा शेवटपर्यंत ब्लॉग बघत राहा. फायनल आता घरातून निघालो आहे. आता वाजलेत बरोबर ते साडेबारा. आता इथून जातो आहे सरळ चालत, कारण इथून रिक्षाने नाही, अं, चालत जातो स्टेशन आमचं जवळच आहे विरारला. मग भेटूया ते विरार स्टेशनला. मग स्टेशनवरून तुम्हाला सांगत जाईल पुढचा पुढचा प्रवास कंटिन्यू पूर्ण बघत राहा. आता इथून स्टेशनकडे डावीकडे जाताना आई जीवदानीचं मंदिर बघा दिसेल तुम्हाला इकडे वरती समोर ते बघा. जसं की दर्शन करून आता जाऊया सरळ इकडे डावीकडे स्टेशनला आई जीवदानीचं मंदिर. तर आपला ब्लॉग आलेला आहे, नक्की जाऊन बघा. आता इकडून डावीकडून सरळ स्टेशनकडे, तर मग भेटू डायरेक्ट विरार स्टेशनला. तर मित्रांनो आता आलेलो मी विरार स्टेशनला. आता इथून लोकल पकडून जाणार दादरला. तर फुल गर्दी होती, तर आता झुमझममध्ये भेटू. मित्रांनो फायनली आपली लोकल आलेली आहे दादर ते विरार रेल्वे स्टेशन आलेली आहे मस्त झुमझममध्ये. आता इथून प्रवासाला गर्दी खूपच आहे. तर मित्रांनो बसलं तर बघा खूप गर्दी होती, बसायला भेटलं. आता झुमझममध्ये मस्त की राईट. मित्रांनो फायनली दादरला आता पोहोचलो आपण. तर इथून सरळ पाच नंबरने चालत चालत जाऊया वरती सेंटरला येणार. तर गर्दी बघा कशी खतरनाक आहे, नॉर्मल नॉर्मल. इकडे लागलेली एक्सप्रेस दादर, नंतर कुठली तरी एक्सप्रेस लागलेली आहे इकडे. आता इथून सरळ चालत चालत जाऊया. इकडे दादर आलो तरी पण सध्या सेंटर आलो आठ नंबर प्लॅटफॉर्मवर. इथून कल्याणला जाणारी असे लोकल. तर आता इथून लवकर जायचं आपल्याला ठाण्याला. फास्ट नाही, इथून स्लो आहे आठ नंबरवर. पूर्ण शॉर्टपर्यंत बघा. पहिली ट्रेन आली तर बघा पूर्ण किती एकदम गर्दीच्या गर्दी. तर आपण ह्या ट्रेनने नाही जायचं आहे, तर फायनली दुसऱ्या ट्रेनने जाऊ बघूया. फायनली जागा भेटलेली आहे. तो आता इथून दादरला बाय बाय करून मस्त की डायरेक्ट ठाण्याला, कारण ठाण्याच ट्रेन आहे स्लो, बरा झाला, टेन्शन नाही. तर पूर्ण आता कंटिन्यू पूर्ण बघत राहा. आता ठाण्याला गेलो ना तर तुम्हाला सांगेल वगैरे कसं वगैरे जायचं होतं. पण ही गर्दी तर खूपच आहे, म्हणून थोडासा लोकलमध्ये थोडा रिस्क नको म्हणून थोडा राईटने दरवाजावरून थोडा बोलतोय, थोडा भेटू ठाण्याला राईट लोकल.
फायनली ठाण्याला आता उतरलोय. आता इथून जातोय वेस्टला. तर आता आपोआप पायंड्या आहे बघा. तर आता इथून वेस्टला जाऊन नंतरला मग बस किंवा रिक्षाने बघूयात, मी सांगतो वगैरे. बसने पण आहे जाण्याकडे, पण बस नंबर किती लागेल ते नक्की तुम्हाला सांगेन. तर चला तर आपल्याला वेस्टला जाऊ, नंतर मग सांगतो. फायनली आम्हाला आता इथून जाणारी बस भेटली आहे बी एस टी इस्कॉन मंदिरापर्यंत. तर आता तिकीट बघूया कुठले देणार आहे तो. तो नशीब बरं वाटलं. तो आता इथून बसचा प्रवास इस्कॉन मंदिरापर्यंत. मित्रांनो, इथून बसने आम्हाला सोडल्या. इथून सरळ जायचं चालत चालत आणि डावीकडे वळायचं आहे. तर तुम्हाला मी संपूर्ण दाखवतो. पहिला मॅप लावते, कारण मी पण फर्स्ट टाइम आलो ना, त्यामुळे मॅपने तर दोन मिनिटं इथं दाखवते, पण इथून आता डावीकडे वळायचं आहे. सुंदर असा एकदम प्रवास प्रवास होणार आपला. तर कंटिन्यू करून बघत.
तर मित्रांनो आता आतमध्ये आलो आहे. आता इथून एंट्री केली बाहेरून. आता इकडे तुम्हाला लॉकर आहे शूज वगैरे ठेवायला. आता इथून सरळ जाऊया. मंदिर खूप सुंदर आहे बाहेरून मस्त आहे की. तर चला तर जाऊया. आता बघा मस्त इकडून आता असं वाटतं अयोध्येला असं वाटतं आहे. तर इकडून समोरून आलात ना तुम्हाला इकडं फुल ताटली हार वगैरे भेटेल मंदिरात जाण्यासाठी. तर इथून तुम्हाला न्यायचं वगैरे. आणि इथून बघा समोरून एंट्री मस्त की. तर मंदिराचं खूप मस्त खूप भारी वाटतं. आणि इकडे बघा क्रिसमससाठी एकदम हे होतं. इथून पायंड्या चढून जाऊया वरती दर्शनाची रांग वगैरे होती, पण मस्त की.
को लागे प्यारी।
Correct, politician, cricketer, तो मेरे जीवन का उद्देश्य क्या है हमें पता रहना चाहिए। इसलिए तो स्पिरिचुअलिटी है, टेम्पल्स are there, correct. इसलिए तो आ, मंदिर में आप देखेंगे तो आ, जो भी ओल्ड टेम्पल्स है उसके बाजू में स्कल कार्विंग वगैरह एवरीथिंग, तो उसके ऊपर this not like a decoration, उसके पीछे मैसेज भी है। तो आप मंदिर का प्रदक्षिणा करेंगे तो आप देखिएगा, हाँ, भगवान कृष्ण के अवतार है सब, उसके बाद में कृष्ण लीला है सब डिटेल में, उसके ऊपर फिर रामायण की सब लीला है। आप प्रदक्षिणा करेंगे, इधर से जाएंगे तो आप सब देख सकते हैं। Just don't take the selfies, photos, status पे रखने के लिए।
दर्शन वगैरे एकदम व्यवस्थित झालेलं आहे. आणि इकडे तुम्हाला पर्सन वगैरे आणि एंट्री करताना तुला मी नंतर वगैरे सांगेनच. खूप मस्त की दर्शन झालं. जेव्हा म्हणजे जे ऐकलं वगैरे ना ते पण खूप मस्त की एकदम कानावरती मस्त वाटलं एकदम. तर तुम्हाला पण ज्या ब्लॉगमधून दिसलं असेल तर इकडे शूट करायला म्हणजे अलाउड नाही कॅमेरा वगैरे, पण आपण आता बाहेर जायचं कारण इथं वाजले साडेपाच, तर लवकर ठाण्याला पण जायचं, मग ठाण्यावरून मग दिव्याला जाणार. तर संपूर्ण ब्लॉग बघत राहा. म्हणजे इकडे भूक वगैरे आले तर इकडे पॉपकॉर्न वगैरे म्हणजे वडापाव वगैरे वगैरे खायला आहेत इकडे कॅटरिंग आहे. आणि इकडे आपण एंट्री म्हणजे बाहेरून केली तेव्हा ते. आणि समोरचं मस्त की दृश्य आहे. आता संध्याकाळच्या वाजल्यात साडेपाच, तर आता आपण जाऊया रिटर्न घरी. आपली एक इथं तुम्हाला लॉकर वगैरे ठेवायला चप्पल आहे व्यवस्थित. आणि मी तुम्हाला सांगेन जेव्हा बाहेर गेलो का किती वगैरे तिकीट वगैरे होती ती बसची. संपूर्ण ब्लॉग बघत राहा मित्रांनो. आता परतीचा प्रवास म्हणजे घरी, तर इस्कॉन मंदिराचं ठाण्यामध्ये इस्कॉन ठाणे मंदिराचं दर्शन झालं राधाकृष्ण आणि तर इकडून स्वतः सरळ जायचं स्टेशनला. तर बघूया चालत चालत, नाहीतर मग बसने, जसं बसने आलो तसंच बसने वगैरे जाईल. पण खूप मस्त की दर्शन झालं. आणि तुम्हाला यायचं असेल तर नक्की तुम्हाला सांगितलं असेल ह्या गेट नंबर ह्या टू ह्या टूपासून पुढे तिकडे जायचं. आणि खूप मस्त की झालं दर्शन. आणि राधे राधे कमेंट करायला विसरू नका. आणि जे होतं ना म्हणजे तिथे मंदिराच्या तिथं म्हणजे होतं वगैरे अयोध्या अयोध्यासारखं म्हणजे वाटलं एकदम. तर इकडून आता म्हणजे गर्दीवर खूपच वगैरे ट्रॉफिक वगैरे संध्याकाळचे गेले ना त्यावेळी तिथं आहे ना म्हणजे म्हणजे असं म्हणजे भारी केलेलं एकदम गार्डनमध्ये मंदिरच एकदम छोटंसं राधाकृष्णाचं म्हणजे एकदम म्हणजे तिथं एका साईडला म्हणजे केलेलं, ते आता पावसामुळे ते ते काढलं वगैरे त्यांनी. इकडे मस्त किती शूटिंग वगैरे करत होत्या. म्हणजे म्हणजे सांग आता जेवढं मला आठवेल ना तर नक्की तुम्हाला मी सांगेन. पहिलं जाऊया मग स्टेशनला. फायनली आपण इथून बस भेटली वालपोल नाका तिथून आता डायरेक्ट स्टेशनला सोडणार. तेरा रुपये तिकीट आहे इथून बसने. तर अशी वाली बस आहे. तो आता इथून मग डायरेक्ट ठाणा रेल्वे स्टेशन, तिथून मग दिव्याला जाणार आहे. तो लास्टचा एंड डायरेक्ट घरी दिव्याला. तुम्ही संपूर्ण ब्लॉग बघत राहा.
बसने उतरलो तर आता इथून सरळ सरळ चालत होतो स्टेशनला, तर नंतर भेटू डायरेक्ट स्टेशन. तर मित्रांनो फायनली आलेलो आहे ठाणे स्टेशनला. तर आता इथून साडेसातची लोकल आहे, दिवा डायरेक्ट दिवाला डायरेक्ट आता भेटू डायरेक्ट स्टेशनला. नंतर मग घरी फ्रेश वगैरे होतो, मग ब्लॉग एंड करतो, मग तुम्हाला सांगेन माहिती वगैरे कसं आहे ती. तो आपली ट्रेन आलेली आहे बघा, मला लवकर बसली आहे झुमझाम. मित्रांनो दिव्या स्टेशनला उतरलो, दिवा जंक्शन. सो आता इथून प्लॅट पटरीने चालत होतोय वे ईस्टला. सो आता डायरेक्ट घरी जातो, फ्रेश वगैरे होतो, कारण डोकं खूप जरा दुखतं, थोडंसं नॉर्मल दुखतंय. तर आता ट्रॅकने जाताना जास्त बोल नाही, तर डायरेक्ट इथं भेटू मग घरी मस्त की फ्रेश. मग थोडीफार माहिती वगैरे ते नक्की सांगेन तुम्हाला, कसं गेलो कसं काय नाही काय झालं ते वगैरे ते लास्टपर्यंत सांगेन मी. तर ब्लॉग बघत झाला शेवटपर्यंत बघा, ब्लॉग कंटिन्यू. भेटू डायरेक्ट घरी झुमझाममध्ये. मित्रांनो फायनली पोहोचलो तर मामाच्या घरी मस्त दिव्याला. सो सात वाजता आलो घरी, फ्रेश वगैरे तर झालो मस्त एकदम. तर प्रवास खूप मस्त झाला एकदम. आणि प्रवास करता करता आज तुम्हाला ब्लॉग पण नक्की समजत असेल कशाबद्दल आज आपला झालेला आहे. खूप सुंदर झालं. इस्कॉन इस्कॉन टेम्पल टेम्पल ठाण्यामधलं खूप सुंदर मंदिर आहे इस्कॉन टेम्पल, खूप मस्त की झालं एकदम दर्शन वगैरे. आणि तुमचं पण झालं असेल या ब्लॉगमधून दर्शन वगैरे. तर हे ठाण्यामध्ये येतं आणि तुम्हाला ठाण्यावरून कसं जायचं ते नक्की समजेल. बसने गेलं तर तुम्हाला तेरा रुपयात बस तुम्हाला वीस मिनिटात सोडेल आणि रिक्षाने गेलं तुम्हाला मार्गेने करायला लागेल पन्नास नंतर चाळीस असे रुपये घेतात, तुम्हाला मार्गेने करायला लागेल. तर सो बसने तुम्हाला नाईंटी सिक्स किंवा नाईंटी टू बसची तुम्हाला सोडणार. तिथून मग थोडंसं चालत जायचं पडते. तुम्हाला समजलं असेल मी कसं वगैरे तर नक्कीच. आणि हा ब्लॉग खूप सुंदर झाला, तर आवडल्यास नक्कीच लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मामाची तर तुम्हाला मामाची मुलं वगैरे दाखवतोय बघा. हा बाबू तुझं नाव सांग.
युवराज.
युवराज बाय, तुझं नाव?
दिव्या किरण सागरे.
वा, हे सांगितलं तर ह्यांना मी म्हणजे इकडे मी दिव्यावरनं कधी वगैरे म्हणजे किती वगैरे येऊन गेलो तर ह्यांना दाखवलं नाही.
वरण.
त्यांनी पण छोटंसं म्हणजे यूट्यूबवर यूट्यूब चॅनल खोललेलं आहे मस्त की, नक्कीच आपल्या डिस्क्रिप्शन म्हणजे बायोमध्ये लिंक देईन. तर हा एक ब्लॉग इथेच एंड करतो. आवडला नक्कीच लाईक सबस्क्राईब करा. आणि उद्या जाणार तर उद्या मिनी ब्लॉग बनवून तर विरा विराला जाणार आहे, तो कसा वगैरे जाणार नक्कीच समजेल, काय वगैरे घ्यायचं थोडं वगैरे. आणि परवा जायचं गावी, त्याचा पण ब्लॉग बनवेल वगैरे मस्त की. तर अशा ब्लॉग इथे एंड करतो, भेटू शेवटपर्यंत बघा ब्लॉग कंटिन्यू. आणि तोपर्यंत बाय बाय झुमझाममध्ये.